स्पर्धा परीक्षेतील गुणवंतांचा सत्कार संपन्न. यश मिळवण्यासाठी अथक परिश्रम गरजेचे, बार्टीच्या प्रकल्प संचालिका प्रणाली सोनकांबळे यांचे प्रतिपादन. जीवनात यश मिळवण्याचा कोणताही शॉर्टकट मार्ग नाही. अनेक अपयश येत असतात, परंतु त्याला न घाबरता योग्य दिशेने परिश्रम घेतल्यास यश नक्की मिळते, असे प्रतिपादन बार्टीच्या प्रकल्प संचालिका प्रणाली सोनकांबळे यांनी केले. त्या महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागात निवड झालेल्या खंडू कोळी आणि निखिल हावळे या विद्यार्थ्यांचा सम्यक अकॅडमीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभात प्रमुख अतिथी म्हणून बोलत होत्या. यावेळी विचारमंचावर राज्य कर निरीक्षक बुद्धजय भालशंकर, लोकराजा फाउंडेशनचे अध्यक्ष आशुतोष तोंडसे, डॉक्टर राजदत्त रासुलगीकर, प्राध्यापिका पल्लवी मेश्राम यांची उपस्थिती होती. खंडू कोळी हे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, विद्यार्थ्यांनी आपल्या परिस्थितीचा कोणताही बाऊ न करता योग्य दिशेने अभ्यास करावा, परीक्षेत होणाऱ्या चुकांवर काम करावे आणि झालेल्या चुका पुढील परीक्षेत कमी केल्यास यश हमखास मिळते. निखिल हावळे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले की अनेक विद्यार्थी केवळ बाजारात उपलब्ध असलेली पुस्तके वाचत असतात. अनेकांना परीक्षेचा अभ्यासक्रमही माहीत नसतो. त्यामुळे आपण देत असलेल्या परीक्षेचा अभ्यासक्रम आधी जाणून घेऊन पुस्तकांची निवड करावी आणि जुन्या प्रश्नपत्रिका सोडवण्यावर भर द्यावा. बुद्धजय बालशंकर म्हणाले की पे बॅक टू सोसायटी हे ब्रीद घेऊन सम्यक अकॅडमी आर्थिक परिस्थिती नसलेल्या समाजातील वंचित वर्गाला मोफत मार्गदर्शन करीत असून त्यातून विद्यार्थी यश संपादन करून प्रशासनात दाखल होत आहेत. ही अत्यंत गौरवाची बाब आहे. परिस्थिती नसलेल्या विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, असे आवाहनही त्यांनी यावेळी बोलताना केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती चव्हाण यांनी तर भौरम्मा वाघमारे यांनी सर्वांचे आभार मानले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.